नमस्कार भाविक भक्तांनो आज आपण ऐकणार आहोत श्री धर्मनाथ बिजेची कथा ही कथा ऐकल्याने अनेक लाभ होतात तर चला कथेला सुरुवात करूयात एकदा मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ आपल्या सद्गुरू श्री दत्तात्रय प्रभूंना भेटण्यासाठी गिरनार पर्वतावर आले परस्परांनी एकमेकांच्या काही घटनांची चर्चा केली श्री गुरूंनी त्यांना सहा महिने ठेवून घेतले नंतर गोरक्षनाथ श्री गुरुंना म्हणाले आमचा जन्म जगत कल्याण आणि आहे त्यामुळे आम्हाला तीर्थयात्रेला जाण्याची अनुमती द्यावी दत्त गुरु दिला मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ काशी क्षेत्री निघाले वाटेत प्रयाग क्षेत्री येऊन पोहोचले त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजा राज्य करीत होता राणीचे नाव रेवती होते त्यांना एकही अपत्य नव्हते त्रिविक्रम राजा परम उदार ज्ञानी परोपकारी प्रजाहित होता विक्रम राजा प्रजेवर पुत्राप्रमाणे प्रेम करीत होता त्यामुळे प्रजा सुखी समाधानी होती प्रजेचे राजा राणीवर अत्यंत प्रेम होते मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ प्रयागला आले त्यावेळी विक्रम राजा स्वर्गवासी झाला होता राज्यात हाहाकार उडाला होता सारे प्रजा शोकाकुल झाली होती राणी रेवतीच्या दुःखाला पारावार उरला नव्हता सर्वांचं दुःख विलाप पाहून मच्छिंद्रनाथांना मच्छिंद्रनाथ हलवा, हळहळ हल, वाटली त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे म्हणजे प्रजा सर्व सुखी होईल असे आले मग त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाची आयु मर्यादा पाहिली पण राजाचे संपूर्ण आयुष्य भोगून संपले होते त्याचा आत्मा सप्तलोक ओलांडून ब्रह्म स्वरूपात विलीन झाला होता पु... पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्य नव्हते मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ गावाबाहेरच्या शिवालयात येऊन थांबले स्मशानभूमी होती तेथे राजा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आला त्यावेळी प्रजेचा शोक पाहून गोरक्षनाथाचे हृदय भरून आले व त्यांनी आपल्या गुरूंना विनंती केली की आपण राजाला जिवंत करून प्रजेला आनंदी करावे तुम्ही जिवंत करणार नसाल तर मी जिवंत करतो असा हट्ट धरला त्यावेळी हट्टरला त्याला पुन्हा जिवंत करणे अशक्य आहे तेव्हा गुरूंचा उपदेश गोरक्षनाथाला उमजला आणि तो शांत बसला मच्छिंद्रनाथांनी ओळखले की गोरखनाथ गुरुची अवज्ञा केल्यामुळे स्वतः प्रायश्चित घेईल म्हणून त्याला जवळ बोलावले आणि सांगितले की तू लोककल्याणासाठी स्वतःचा प्राण त्याग करायला तयार झालास तरी यावर एक पर्याय मी तुला सांगतो राजाच्या देहामध्ये मी प्रवेश करतो त्या देहात राहूनच मी राजाच्या नावाने राजाचा सर्व कारभार पाहिल बारा वर्षांनंतर मी माझ्या देहात पुन्हा प्रवेश करीन परंतु तोपर्यंत तू माझे शरीर नीट काळजीपूर्वक सांभाळून ठेव हे ऐकून गोरक्षनाथ विस्मयाचकित झाले त्यांनी मचिंद्रनाथांना समाधानाने संमती दिली मच्छिंद्रनाथांनी आपल्या देह निश्चल करून म्हणजेच त्यागून राजाच्या मृतदेहात प्रवेश केला तेव्हा राजा त्वरित उठून बसला राजा जिवंत झालेला पाहून शोकाकुल झालेला जनसमुदाय आनंदाने त्रिविक्रमाचा जय जयकार करू लागला सर्वांनी देवाचे आभार मानले व स्मशान भूमीवरील अग्निदेवतेला शांत करण्यासाठी राजांची सुवर्णाची प्रतिमा करून त्यावर विधीपूर्वक प्रेतसंस्कार करून अग्नीच्या स्वाधीन केले व राजाला आनंदाच्या जल्लोषात वाजत गाजत नगरामध्ये नेले इकडे शिव मंदिरात गोरक्षनाथांपुढे यक्ष प्रश्न उपस्थित झाला की मचिंद्रनाथांच्या देहाचे संरक्षण बारा वर्षे कसे करायचे तेवढ्यात तेथे एक स्त्री आली तिला विश्वासात घेऊन सर्व सत्य घटना सांगितली तो तिला म्हणाला माझ्या गुरूंनी माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे तेव्हा यासंबंधी कोठेही वाच्यता करू नकोस श्री गुरुंचे शरीर बारा वर्षे सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव गोरक्षनाथांच्या गुरुनिष्ठेने आणि शुद्ध भावनेमुळे तिने त्याला एक गुप्त भुयार दाखवले ते पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री करून गोरक्षनाथांनी मचिंद्रनाथांचा देह तेथे ठेवला व बाहेरून कोणालाही शंका येणार नाही ही, ही काळजी घेऊन भुयाराचे दार बंद केले त्यानंतर ती श्री म्हणाली साधू महाराज हा देह बारा वर्ष चांगल्या स्थितीत कसा राहू शकेल तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले माझे गुरु महातपस्वी असून अमर आहेत ते प्रलय काळाच्या अंतापर्यंत आहे त्या स्थितीत तेजस्वी राहू शकतात परंतु तू हे गुपितच ठेव नाहीतर अनर्थ घडेल स्त्री तसे वचन देऊन निघून गेली इकडे त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केलेल्या अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टींची माहिती करून घेऊन यथायोग्य रीतीने राज्यकारभार चालवला रेवती राणी बरोबर राजाप्रमाणेच त्याचे बोलणे वागणे ठेवले त्यामुळे राणीला संशय आला नाही स्मशाना जवळ असलेल्या शिवालयात जाऊन दररोज रात्री सांब सदा सदाशिवाचे दर्शन घे घेण्याचा नित्यने मच्छिंद्रनाथांनीही चालू ठेवला त्यांनी आपल्या निश्चल शरीराची गुप्त जागा नीट पाहून घेतली गोरक्षनाथांनी त्यांना सर्व हकीकत बरबर भाषेत सांगितली त्यामुळे इतर कोणालाही त्याचा उलगडा कळला नाही अशा प्रकारे त्यानंतर राजा दररोज मंदिरात जाऊन स्वतःच्या देहाविषयी खात्री करून घेऊ लागला गोरक्ष तीन महिने राहिला ही जबाबदारी व्यवस्थित पार पडत आहे हे जाणून म्हणाले आपण आपली करून हित साधावे मला आता तीर्थयात्रा करण्यास परवानगी द्यावी मग गुरूंच्या आज्ञेवरून तीर्थयात्रेस ते गेले पुढे सहा महिन्याचा कालावधी लोटला आणि राणी रेवती गर्भवती राहिली यथावकाश तिला पुत्ररत्न प्राप्त झाले त्याचे बारसे झाले व त्यांचे ना, नाव धर्मनाथ असे ठेवले धर्मनाथ पाच वर्षांचा झाला राजा राणीने एके दिवशी भगवान शंकरांची षोडशोपचारे पूजा केली पूजा केल्यावर राजा व धर्मनाथ बाहेर पडले तेव्हा राणी शिवाची प्रार्थना करू लागली हे गिरिजापते तुझ्या कृपेने मी तृप्त समाधानी आनंदी आहे परंतु मला एकच मागणी आहे मी सौभाग्यवती असतानाच मरण येऊ दे राणीचे शब्द ऐकून तेथील स्त्री एकदम हसली राणीला तिचे हसणे खटकले राणीने तिला हसण्याचे कारण विचारले ती स्त्री गप्प बसली राणीने तिला वारंवार विचारून बेजार केले नाईलाजाने ती म्हणाली की मी गरीब आहे संतापाच्या भरात तुम्ही मला मृत्यूदंड द्याल त्यावर राणीने तिला अभय वचन दिले मग पुजारिणीने राणीला एकांतात सर्व सत्य घटना सांगितली राजा विक्रम केव्हाच मरण पावले असून त्यांच्या मृतदेहात मच्छिंद्रनाथांनी आपल्या सिद्धीने प्रवेश केला तुम्ही विधवा असतानाही सवाष्ट मरण अहेव मागितले म्हणून मला हसू आले यापुढे बारा वर्षे मच्छिंद्रनाथांच्या राजाच्या शरीरात राहणार त्यानंतर ते राजाच्या देहाचा त्याग करून स्वतःच्या देहात संचार करतील तेव्हा तुमच्या वाट्याला वैद्य येणार ही वस्तुस्थिती आहे नंतर तिने मृत शरीर दाखवले ते पाहून राणी खूप उदास झाली राजा राजवाड्यात आल्यावर तिने त्यावर विचार केला या निमित्ताने आपल्याला मातृत्व व राजाला वारस मिळाला सात वर्षां नी आपल्याला वैद्य प्राप्त होणार धर्मनाथाला कसे मोठे करणार राज्याची जबाबदारी कोण सांभाळणार यावर तिने उपाय निवडला मच्छिंद्रनाथांचे मृत शरीर नाहीसे करून टाकले व सर्व प्रश्न सुटतील तिने मच्छिंद्रनाथांचे शरीर बाहेर काढले व सेवकाकडून मध्यरात्री त्याचे बारीक तुकडे करून अरण्यात फेकून दिले भुयाराचे तोंड पूर्ववत बंद करून निश्चित राहिली ही घटना घडल्यानंतर माता पार्वतीला कैलासात एकदम जाग आली तिने भगवान शंकरांना रेवती राणीने आपल्या भक्ताचे केलेले कृष्णकृत्य सांगितले शंकरांना खूप हळहळ वाटली त्यांनी पार्वतीला सांगितले की तू यक्षिणीला अरण्यात पाठवून मच्छिंद्रनाथांच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासावर आणून ठेवण्यासाठी पार्वतीने कोटी चामुंडांना बोलवून तशी आज्ञा केली त्याप्रमाणे चामुंडा व यक्षिणीने मचिंद्रनाथांच्या देहाचे भग्नावशेष वीरभद्राकडे सुपूर्द केले आणि सांगितले की हा भग्न देह आपल्या शत्रू मचिंद्रनाथांचा आहे त्यांनी आम्हाला नग्न करून फजिती केली होती अष्टभैरवांना सकोळी सळोकी पळो केले होते तेव्हा त्याचा देह नेण्यासाठी गोरक्षणात येणार आहे सर्व भैरवांना व वीरभद्राला खूप आनंद झाला त्यांनी सुरक्षित ठिकाणी तो देह ठेवला त्यांच्या बोवती चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण कोट्यावधी यक्षिनी चामुंडा शंखिनी सशस्त्र ठेवल्या त्रिविक्रम मच्छिंद्रनाथ दररोज शिवालयात जाऊन भुयाराकडे जात असे व आपला देह सुरक्षित ठिकाणी आहे याची खात्री करून घेत असे पण आपण दिव्य दृष्टीने एकदा पाहावे असा विचारही त्यांच्या मनात आला नाही अशा प्रकारे राजवैभव सुख समाधानाने भोगीत असता बारा वर्षांची मुदतही संपत आली होती तिकडे बारा वर्षे पूर्ण झाली हे जाणून गोरक्षनाथ व त्यांचा शिष्य चौरंगीनाथ प्रयाग क्षेत्री गुरु भेटीसाठी शिवमंदिरात आले त्या स्त्रीला बोलावून मचिंद्रनाथांच्या देहाबद्दल विचारले तेव्हा तिने रेवती राणीने धमकी देऊन आपल्याकडून सर्व गुपित जाणून घेतले व पुढील सर्व वृत्तांत सांगितला गोरक्षनाथांना खूप वाईट वाटले तेव्हा ती स्त्री म्हणाली मच्छिंद्रनाथांच्या देहाचे काय केले ते देवती येते असे सांगून ती राणीकडे गेली तेव्हा रेवतीने सांगितले की त्याच दिवशी त्या देहाचे बारीक तुकडे करून अरण्यात टाकले ते कीटकांनी खाल्ले सुद्धा असतील हे ऐकून स्त्रीला धक्काच बसला तिने गोरक्षनाथाला घडलेली हकीकत सांगितली त्याला संताप आला परंतु आपली ती गुरुपत्नी आहे व तिला पुत्र झाला आहे म्हणून शांत राहिला चिरंजीव असल्यामुळे त्यांच्या देहाला नाश कधीच होणार नाही कुठे ना कुठे ते सुरक्षित असतील त्यांचा शोध घेतला पाहिजे त्यांनी चौरंगीनाथाला सांगितले की गुरुच्या देहाचे अवशेष शोधण्यासाठी ही योग बलाने सूक्ष्मरूप घेऊन जातो परंतु माझा देह इथेच ठेवून जातो मी परत येईपर्यंत तू त्याचे रक्षण कर असे सांगून तो सूक्ष्म रूपाने बाहेर पडला त्याने दाही दिशा सप्तद्वीप सप्त पाताळे गुप्त गुहा व सर्व ब्रह्मांड वैकुंठ भुवन शोधले शेवटी कैलासावर गेला तेथे त्याला वीरभद्र शिवगण जामुंडांच्या पहाऱ्यात गुरूंच्या अस्थित त्वचा मांस यांचे अवशेष दिसले तो पुन्हा शिवमंदिरात आला स्वतःच्या शरीरात प्रवेश केला व युद्धाची तयारी केली सूर्यावर पर्वतास्त्राचा प्रयोग करून त्याला मध्यस्थी करून देह ताब्यात द्यावा असे सांगितले सूर्य वीरभद्राकडे गेला व मचिंद्रनाथांचा देह परत देण्यासाठी विनंती केली परंतु त्यांनी नकार दिला वीरभद्राने अष्टभैरव बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्षगणांना शस्त्रास्त्र देऊन तयार राहण्यास सांगितले गोरक्ष व चौरंगीने हे पाहून दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले एकामेकांवर अस्त्रे सोडली यामुळे सर्व देव भयभीत झाले भगवान विष्णू व शंकर पृथ्वीवर आले त्यांनी दोघांना शांत केले परंतु वीरभद्राला गोरक्षनाथांनी अस्त्रांनी मारून टाकले त्यावेळी शंकरांना दुःख झाले गोरक्षनाथांनी वीरभद्राला जिवंत करण्याचा उपाय विचारला तेव्हा महादेव म्हणाले वीरभद्र जागृती स्वप्न सुसृप्ती या तिन्ही अवस्थेत शिवमंत्र जपत असे तेव्हा त्यांच्या अस्थिमधून शिवजप ऐकायला येईल ती हाडे वीरभद्राची समजावी अशा रीतीने गोरक्षनाथांनी संजीवन मंत्राने वीरभद्राला जिवंत केले व भगवान शंकरांनी दोघांची मैत्री घडवून आणली श्री गुरु मच्छिंद्रनाथांच्या देहाचे अवशेष घेऊन गोरक्षनाथ शिवमंदिरात आले ते सर्व सोडून भुयारात त्यांचे रक्षण करीत असताना एके दिवशी देहातील मच्छिंद्रनाथ नेहमीप्रमाणे शिव शिवमंदिरात आले त्यांनी गोरक्षनाथांची विचारपूस केली तेव्हा गोरक्षनाथांनी शरीरासाठी झालेल्या सर्व सत्य घटकांचा वृत्तांत राजाला सांगितला व बारा वर्षाची मुदत संपत आल्याची कल्पनाही दिली तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की मला देहात पुनरागमन करण्याची ओढ लागली आहे त्यासाठी पुत्र धर्मनाथाला राज्याचा उत्तराधिकारी करून परत येतो असे सांगून राजवाड्याकडे निघून गेले राजवाड्यात आल्यावर त्यांनी प्रधान व मंत्रीगण यांच्याशी राजपुत्राला राज्य राज्याभिषेक करण्याविषयी चर्चा करून एका शुभ मुहूर्तावर अत्यंत थाटामटाने समारंभपूर्वक धर्मनाथाला राज्याभिषेक केला सर्व प्रजाजनांना सुवर्णदान मिष्टान्न भोजन कर सवलत इत्यादी जनहिताची कामे करून धर्मनाथाच्या राज्यकारभाराचे अवलोकन करून एक महिन्यांनी मच्छिंद्रनाथांनी समाधानाने शिव मंदिरातील आपल्या स्वशरीरात प्रवेश केला गोरक्षनाथांनी संजीवनी व तो पूर्वरत केला गोरक्षनाथ व चौरंगीनाथ आनंद झाला त्यांनी गुरुंना वंदन केले दुसऱ्या दिवशी नेहमीपेक्षा दिवस जास्त वर आला तरी महाराज का उठले नाहीत म्हणून रेवती राणी शयनगृहात गेली तिने राजाला उठविण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या लक्षात आले की राजाच्या देहातील प्राण निघून गेला आहे तिने दुःखाने हंबरडा फोडला राणीचा आवाज ऐकून धर्मनाथ प्रधान मंत्रीगण धावत आले राजाच्या मृत्यूची बातमी बात गावात पसरली त्रिविक्रमाच्या प्रेतावर स्मशानात अंत्यसंस्कार झाले त्यावेळी मच्छिंद्रनाथ गोरक्ष व चौरंगी तेथे हजर होते मच्छिंद्रनाथांना तेथे पाहून राणीला आश्चर्य वाटले पित्याच्या मृत्यूमुळे धर्मनाथ दुःखी झाला त्याने अन्न पाणी वर्ज्य केले राणीने एकांतात धर्मनाथाला पित्याविषयीचे रहस्य सांगितले नंतर धर्मनाथाने शिव मंदिरातून तीनही नाथांना पालखेत बसून राजवाड्यात आणले एक वर्षभर तेथे राहिले आता तू मातेची सेवा व राज्याचा उपभोग घे बारा वर्षांनी मी परत येईन असे सांगून ते तिघे ती तीर्थयात्रेला निघून गेले धर्मनाथांनी मच्छिंद्रनाथांची आज्ञा पाळली होती त्यांच्या कारकिर्दीत प्रजा सुखात होती आपल्या मातेलाही त्याने सुखासमाधानाने ठेवले होते तिची तो मनोभावे सेवा करीत होता त्याची पत्नी आज्ञाधारक व पतिव्रता होती त्यांना एकही पुत्र झाला होता त्याचे त्रिविक्रम नाव ठेवले होते मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ व अडबंगनाथ प्रयागला परत आले धर्मनाथाने त्यांची भेट घेऊन सन्मानपूर्वक त्यांना राजवाड्यात आणले काही काळ गेल्यानंतर त्यांच्या उपस्थितीत चांगला मुहूर्त पाहून त्रिविक्रमाला राज्याभिषेक केला धर्मनाथ त्यांच्याबरोबर तीर्थयात्रेला जाण्यास उत्सुक होता माघ द्वितीयेला ज्याला धर्मबीज असे म्हणतात त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास गुरु दीक्षा दिली या समारंभात स्वतः गोरक्षनाथ प्रसाद वाटत होते या प्रसंगी स्वर्गातील सर्व देव प्रसाद ग्रहण करण्यासाठी तेथे आले सर्व प्रजजनही प्रसाद घेऊन संतुष्ट झाले त्यामुळे दरवर्षी असा प्रसाद मिळावा यासाठी असा महोत्सव प्रत्येक वर्षी व्हावा अशी इच्छा सर्वांनी व्यक्त केली तेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथाच्या मुलाला प्रत्येक वर्षी असा उत्सव करण्याची सूचना दिली तेव्हापासून द्वितीया धर्मनाथ बीज म्हणून विख्यात झाली दरवर्षी हा उत्सव नित्य नियमाने होऊ लागला दरवर्षी माघ शुद्ध द्वितीयेला उत्सव करून लोकांना भोजन देणाऱ्याच्या घरी दारिद्र्य दुःख रोग संकटे भव भय दोष पीडा यांचा समूळ नाश होईल तेथे लक्ष्मी वास करील मनोकामना पूर्ण होतील संसारात सुख समाधान प्राप्त होईल आपल्या शक्तीनुसार हा उत्सव साजरा करावा असे गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरीत ह्या ग्रंथात प्रतिज्ञापूर्वक सांगितले आहे ज्यांनी ही कथा पूर्ण ऐकली आहे त्यांचे हार्दिक अभिनंदन असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण कायम भेटत राहू आपलीच वाहिनी डिजिटल डीजी मराठी कमेंटमध्ये श्री धर्मनाथ हाय नमह असे लिहायला विसरू नका धन्यवाद